नमस्कार. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजे काय? न्यायालयांची अवमानना म्हणजे काय? ज्यावेळी संविधान निर्माण केलं जात होतं, या संविधान निर्माण करत असताना आर्टिकल 129 त्या ठिकाणी सामील करण्यात आला. या आर्टिकल 129नुसार माननीय आदरणीय सर्वोच्च न्यायालय हे रेकॉर्ड कोर्ट असते आणि संविधान निर्मितीची जी काही ड्राफ्टिंग कमिटी होती, प्रारूप कमिटी, त्याचे चेअरपर्सन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे रेकॉर्ड कोर्टाचे हे दोन भाग पडतात, दोन गुण त्या ठिकाणी आहेत. त्यात एक, जे काही निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयात दिले जातात, होतात, ते पूर्ण सबऑर्डिनेट कोर्टाला त्या ठिकाणी बंधनकारक असतात. दोन, अशा न्यायालयाला स्वतःकडे असे काही पॉवर आहेत की त्यांना स्वतःच्या त्या न्यायालयाचा अवमानना केल्या असता दंड करण्याचे अधिकार त्या ठिकाणी आहेत. आर्टिकल 142(2) नुसार माननीय सर्वोच्च न्यायालय हे कोणत्याही व्यक्तीला त्या ठिकाणी चौकशीसाठी बोलावू शकते, त्याच्या विरोधात अवमाननाबाबत कारवाई त्या ठिकाणी करू शकते, दंड करू शकते. आर्टिकल 215नुसार जे काही उच्च न्यायालय आहेत, हायकोर्ट आहेत, त्यांना त्या ठिकाणी मान्य न्यायालयाच्या अवमाननाबाबत त्या ठिकाणी सजा देण्याचे अधिकार आहेत. तसेच the Contempt of Court Act 1971, न्यायालयाची अवमानना अधिनियम 1971 त्या ठिकाणी भारतीय संविधानाने, संसदेने त्या ठिकाणी पारित केलेला आहे. यानुसार न्यायालयांची अवमाननाबाबत दंड करण्याचे प्रावधान त्या ठिकाणी त्या अधिनियमात करण्यात आलेले आहेत. ह्या अधिनियमानुसार कुठल्याही न्यायालयाच्या प्रतिष्ठेला जर एखाद्याकडून त्या ठिकाणी अवमानना करण्यात येत असेल, प्रतिष्ठा मलिन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जात असेल, अनादरित करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जात असेल, तर त्याच्या विरोधात त्या ठिकाणी कारवाई करण्याचे अधिकार ह्या अधिनियमामध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या अधिनियमानुसार अवमाननाचे विषयी कारवाई करण्याचे दोन भाग पडतात. त्याच्यामध्ये एक सिव्हिल आणि दिवाणी आणि क्रिमिनल फौजदारी असे दोन भाग पडतात. आणि सिव्हिल अवमाननामध्ये जे काही न्यायालयांनी डिक्री केलेले असतील, निर्णय दिलेले असतील, आदेश दिलेले असतील, रिट हे केलेले असतील किंवा जी काही न्यायालयांची प्रक्रिया आहे त्या न्यायालयांच्या प्रक्रियेला जाणून बुजून कोणी जर उल्लंघन केलेलं असेल, अवमानना केलेली असेल, अपालन केलेलं असेल, पालन केलेलं नसेल, तर त्या त्या ठिकाणी ती अवमानना ही दिवाणी अवमाननामध्ये मोडल्या जाते. आणि फौजदारी अवमानना म्हणजे न्यायालयांसंबंधी काही प्रकाशने देणे, लिखित किंवा तोंडी काही चिन्हित करणे किंवा अवमानना होईल असे, त्याच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचेल असे बोलणे कोणत्याही माध्यमातून, या अवमाननेला फौजदारी अवमानना असे म्हणतात. क्रिमिनल कंटेम्प्ट ऑफ कोर्ट असे म्हणतात. दिवाणी अवमानना ही इनडायरेक्ट स्वरूपाची असती आणि फौजदारी अवमानना ही डायरेक्ट स्वरूपाची असती. ह्या दोन्हीही प्रक्रियेमध्ये समजा एखादे रिपोर्टिंग आहे, न्यायालयाच्या निर्णयासंबंधी जर रिपोर्टिंग करत असतील, त्यांच्या मेरिटवर त्या ठिकाणी बोलत असेल, तर ती कुठल्याही प्रकारे अवमानामध्ये मोडत नाही. सुनावणी संपल्यानंतर त्याच्या मेरिट डिमेरिट्सवर बोलण्याचा अधिकार त्या त्या रिपोर्टिंगमध्ये किंवा विश्लेषण करण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे, ते पण अवमानामध्ये येत नाही. अशा जाणून बुजून जर न्यायालयाची अवमानना त्या ठिकाणी करण्यात आलेली असेल, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करण्यात आलेला असेल, तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त 6 महिन्याची सजा त्या ठिकाणी देण्याचा अधिकार कोर्टाला आहे. तसेच 2000 रुपये इतके दंडाची तरतूद पण आहे आणि दोन्हीही त्या ठिकाणी करण्याचे अधिकार त्या ठिकाणी न्यायालयाला आहेत. कलम 11नुसार जे काही सबऑर्डिनेट कोर्ट आहेत यांना त्या ठिकाणी अवमाननाबाबत दंड करण्याचे अधिकार त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. कोणत्याही न्यायालयाची जर आपल्याला आलोचना करत असेल त्याच्या निर्णयाविरोधात किंवा काही ह्याच्यावर चर्चा करायचं असेल, तर त्यांच्या मेरिट्सवर चर्चा करणं गरजेचं आहे, ना की त्यांच्यावर नको ते त्यांचं डिसरिस्पेक्ट होईल असं काहीतरी बोलणं, त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणं हे पूर्णतः अवमान्यमध्ये येतात. धन्यवाद.